जी सर्वांना कसं काय चाललं आपलं? आपलं अगदी ठीक असाल, तुमचं ठीक राहू द्या अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. भावा बहिणींनो, मी आता रानामध्ये आहो. तुम्हाला लाईव्ह आमचं दाखवतो आमचं शेत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. माझ्याविषयी कसं चालू आहे षडयंत्र मागं आणायचं, म्हणजे आमच्याच कुटुंबातलं नात्यातलंच आहे. तुम्हाला दाखवतो आता प्रत्यक्षात. आता हे बघा, मी आता हे पराठी कशी तरी चांगली समृद्ध केली, भरपूर खात देऊन मेहनत भरपूर घेतली, चॅनलकडे दुर्लक्ष केलं. हां, का पराठी चांगली बनली पाहिजे बा, चॅनलकडे लक्ष देऊन का फायदा आहे बा, असं मला वाटत राहिलं. तर मी खूप कष्ट केले आणि शेती चांगली बनवली. तरी पण काय झालं, मले मागं आणण्यासाठी आमच्या कुटुंबातलेच लोक झटत आहे, आमच्या कुटुंबातले लोक झटत आहे. आता मी कसं आहे, खत आणून ठेवलं युरिया, हां, आमच्या गण्यानं भावानं माझं खत वापरलं आणि चंद्रपुले चाललं गेलं. आणि मग आमचं खत, हा मी लाईव्ह थांब, लाईव्ह थांब, ते बहिणा झालं बहीण बरोबर. तर आमचं खत राहून गेलं. तर हे बघा, परवा मी खत दिलं. मला होतं माहीत हवामानाचा अंदाज का आमचं खत काही लागत नाही, म्हणलं मी खत देतो म्हणलं, त्याला म्हणलं होतं मी शनिवारी त्यांना खत दिलं होतं, तर रविवारी तुला खत आणून देतो म्हणे. मी म्हणलं मला खत उद्या आवश्यक आहे म्हणलं, तू आणतो म्हणजे कुठे आहे तुला खत मी, पण त्याने काही खत आणून दिलंच नाही. त्या दिवशी खत आणून दिलं पाणी गेल्यावर, त्यामुळे आमचं खत देणं राहून गेलं. आता परवा परवा आम्ही हे खत पेरलं. हे बघा, काही मी लाटानं बुजवलं, काही नाही बुजवलं, तरी पण आमचं खत काही लागत नाही, कारण तर पाणी हा कायमचा निघून गेला आता. हां, अशा आहे आता गोष्टी. आता पराठी तर पराठे अशा काही काही लोकांना लागवड करायसाठी आणल्या पराठ्या, जवळजवळ टिपून दिल्या, त्यामुळे आमचं खत देऊन लागवड कमीच आहे. हे बघा, टिपणं का सांगा, दोन दोन तीन तीन बोटावर टिपणं का जमते का असं? आमचं खत वाया गेलं. हे बघा, भुगा बनला, भुगा बनला आमच्या खताचा, पाहून घ्या तुम्ही. हे बघा, नाव ना खत आमचं वाया गेलं. हां, लई बुजवलं मी, कुठं आहे उघडं, आताच पाहिलं मी, नाव ना आमचं खत वाया गेलं, निघायला लागलं आमच्या खताचा. का म्हणावं आता, कुठं दिसत नाही, आताच पाहिलं बा मी. भक्कम खत आमच्या आता वाया जाणार का म्हणावं आता. मग आता अशी आता कंडिशन राहते. आता आमची पराठी नाव आता पिवळी पिवळी पडायला लागली, आता पिवळी येते आता आमची पराठी, खतम होते आता आमची पराठी. गेल्या वर्षी तसंच झालं मग वेळेवर. मग आता लई गोष्टी आहेत सांगा, कुठं दुखते, कुठं खुपते, कुठं कोण गेलं. मी आत्ता दिसलं दिसलं पण बुजवलं, कुठं कुठं नाही बुजवून तुम्हाला दाखवतो, थांबा.
नाही कोणी कुठं कुठं नाही बुजून दिसून नाही राहिलं. आता मी आत्ता बुजून लई आत्ता बुजवलं मी. हे बघा, लई आहे, याच्यापेक्षा दाटदूट आहे, पाहून घ्या. याच्यापेक्षा लई लई दाटदूट खत दिलं आहे मी. एका झाडाले एका मुठीमध्ये दीड झाड केले, दीड दोन झाडं, एवढा मी दाटदूट खत दिलं. 5-6 हजार खत मग गेलं फुकट. खत जावं फुकट, त्याचं काही नाही, पण लागलं असतं. पैशाचे काही हे नाही, पैसे जावं फुकट, लागलं असतं खत तर आमची पराठी आता हिरवी कंत जात होती. आता आमच्या पराठीला चाल जात होती, तर आमच्या पराठीला चाल अजिबात नाही, चाल चाल खतम झाली आता. त्यामुळे गेल्या वर्षी आम्हाला आमचं खत लागलं असतं ना, आम्हाला 20 क्विंटल होत होता कापूस, 20 क्विंटल खत दिलंच नाही मी गेल्या वर्षी. हे खत होतं मुळे शिल्लक, यावर्षी घेतलेले खत होतं शिल्लक. हे बघा, असे खत आहे, भरपूर होतं आमचं खत. हे बघा, हे बघा, दिसते तुम्हाला? हे बघा, हे बघा, असं आहे, लई आहे. हे बघा, पाहून घ्या अशी गोष्ट. आता का सांगावं आता कोणाला आता, अशी आता गोष्ट आहे. आता खराब कंडिशन आहे आपली. आता जीवन जगणं म्हणजे जगणं आहे जीवनाचं. कुटुंबच आपल्याला फसवते जीवनामध्ये. लहानपणापासून मला फसवलंच, इकून तिकून शेतीवाली. त्याचंही पण, हां, त्याचंही पण आपण सांगतो पाय. जेव्हा मी पराठी गेलो घ्यायला गेलो तेव्हा मोक्षी पराठी घेतली होती. तर तेच सांगायला लागलं, सहकार गोल्ड पराठी मस्त आहे म्हणे, ते घे म्हणे. आणि तो दुकानदार येत आहे त्याच्यासोबत मिसळला, हो म्हणे, लय लोक घेता म्हणे, हेच पराठी घेताय म्हणे. तर ते पराठी बोगस निघली, लाख कमी आहे त्या पराठीला. हे बघा, हे पराठी, हे हे सहकार गोल्ड पराठी काही कामाची नाही, बोगस पराठी निघली. हे लागतं मोक्ष, हे चांगले आहे, हेच घेतली होती. हेच पराठी घेतली असती ना बाई, पराठी मस्त राहत होती. पण त्याचं ऐकून मी फसून गेलो मी. ते दुकान, हे बघा, हे बघा, त्या दुकानदाराचं ऐकलो आणि फसून गेलो. अशी आता गोष्ट घडली बा. आता अशी आता लोक राहते का म्हणून आता आपले नात्यातले लोक फसवते. तर हे बघा, आम्ही आत्ता पराठी उपलली होती, हे यातलीच पराठी उपलली मी. लई पराठी आता मला उपळायच्या पुन्हा का दाटदूट झाल्यामुळे पण नुकसान लई झाली यावर्षी मला. दाटदूट झाल्यामुळे खराब कंडिशन आहे आता आपली यावर्षी. तेवढं मोठं खत दिलं आम्ही, भरपूर खत दिलं गेल्या वर्षीपेक्षा. वेळेवर खत दिलं, वेळेवर फवारणी दिली. 4-5 दिवसाला मला एवढा मोठा दिमाग खराब म्हणे, मला रानामध्ये येऊशा वाटत नाही. बरं आलो संध्याकाळी पारी कसं तरी, जाऊ दे म्हणलं, जाऊन पाहतो म्हणलं. जेवशा वाटे नाही मला, अंगदुखी, रात्रभर झोप नाही 4-5 दिवस झाले. आलो कसं तरी, लागलो पाहाले. आता पराठी आता हिरवी आपली पळायची तर ही पिवळी पिवळी येत आहे आता आपली पराठी. हे बघा, पिवळी पिवळी येत आहे आता आपली पराठी. मग आता आता हे खत जे चार दोन बोंड लागते का का आता पिवळी येते पराठी, खतम होते पराठी अशी आता. हे बघा, अशी गोष्ट आहे आता.
फायदाच नाही मग आता. त्याची पराठी मस्त आता हिरवी कण झाली आपलं खत देऊन. मग खत गेलं वाया, पैसा वाया गेला त्याच्या मत मत हे नाही, पण खत लागलं असतं तर काही वाटत नव्हतं आपल्याला. एवढी मोठी पराठी वाढवली का फायदा फायदा जीवनामध्ये. मस्त पराठी वाढवली. वाढवली म्हणजे पराठी मी काही वाढतीवर नाही नेली, पराठी बोंड लावण्यास नेली. भरपूर पातं लावले, बोंड लावले, पण आता बोंड पोखते का नाही का, कारण तर खतच नाही ना त्याला लागून, खतच नाही आता. आता इकडून तिकडून आता पाणी कमी पडतं आहे. हां, बोंड लागन पण पोखते का माहीत, बोंडही पोखले पाहिजे ना, इथं लागून का फायदा आता. पाणी एखादा आला असता तर जमलं असतं, मग आता का पाणीच गेला, हवामान अंदाजानुसार पाणी गेला. तो अंदाज मी आजपर्यंत ऐकला. वेळेवर खत देतो म्हणलं मी, गवारी खत देतो म्हणलं होतं, म्हणून माझ्याकडे पाशी खतच नव्हतं त्याने वापरल्यामुळे, त्यामुळे नुकसान झाले. तो दुसऱ्यावरी विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला, अशी कंडिशन आहे जगामध्ये. म्हणून कधी आता यापुढं ठरवूनच टाकलं मी, किती सक्का नातेवाईक राहू दे, मदत करायची नाही मरण तरी, कारण कोणी कोणाचं नाव घेत नाही या जगामध्ये. यापुढं मी आता ठरवूनच टाकलं आता भावांनो, आता मी कोणी जीवनामध्ये साथ नाही द्यायची आता यापुढे, कारण कोणीच आपलं होत नाही, सक्कं म्हणलं तरी आपलं होत नाही. आता हे बघा अशी गळते आता, पाणी नाही पाऊस नाही तरी गळते. काहून 4-5 दिवसाले फवारणी करतो म्हणता. हे बघा तर फवारणी अळी आली बोंडअळी, फवारणीसुद्धा मी करू शकत नाही, कारण का मनाच लागत नाही, मग ते फवारणी फुकट जाऊ शकते म्हणतो. तरी पण आता मी ठरवून टाकलं, उद्या आता मला फवारणी करावंच लागेल. उद्या येतो आता कसं तरी युरिया मुरिया फवारतात. मी युरिया पूर्ण देऊन दिलं, आता मला युरिया फवारलं नाही, त्याला आता मागायला लागेल म्हणजे युरिया आता. मग युरिया फवारून आता कसं तरी पराठी बनवतो आता कसं तरी. आता खत तर काही लागतच नाही, फवारा फुवारा करतो कसं तरी बनवतो आपला आता आता आपली पराठी. आता भरपूर बोंड लागत आहे आपल्या पराठीला, पण का जे माझी अपेक्षा होती ती अपेक्षा भंगच झाला आता. त्यामुळे म्हणावं तसे का मी आता बोंड लावू शकत नाही. मी बुवा विचार होता कमीत कमी 40, 50, 60 क्विंटल कापूस पिकवायचा एका एकरी, ह्या सव्वा एक सव्वा दीड एकरामध्ये मग विचार होता आणि मी पिकवणार होतोच, पण आता खतच नाही लागलं शेवटचं, त्यामुळे आता काही मला विश्वास नाही वाटून राहिला आता, म्हणजे होईन बा मग तेवढा काय होते का पाहू आता देवात आहे. 2 दिवस पाणी आलं तर 2 दिवसांनी पाणी आलं तरी आपलं काही खत लागेल असा विश्वास नाही. गेलं आपलं खत उडून गेलं ना, त्याचा भुगा बनला, उडलं आमचं खत, भुगा बनला त्याचा काय आता फायदा.
अशी आता गोष्ट आहे. आता जे आहे ते तुम्हाला रिअल दाखवावंच लागते. कोणी म्हणते निगेटिव्ह व्हिडिओ टाकते म्हणते, पण आमच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी असल्यावर का टाकायचं आता? शेतकऱ्याचे जीवन राहते निगेटिव्हिटी आणि शेतकऱ्याला लुबाडणारे प्रत्येकाच राहते, नातेवाईक राहते, समाजही राहते ना. जास्त गरिबाला लोक लुबाडते, श्रीमंत लोक नाही लुबाडते. श्रीमंत हे लोक लाड चाटते. तर हे बघा, जवळजवळ असल्यामुळे याला काहीच नाही, काहीच नाही आले आता. लई उपडले, लई उपडायच्या. लाड चाटे जग आहे. आता फवारणीला पाणी इथं राहिलं का नाही का, कालच फवारणी होऊन जाते. म्हणजे आटलं हन पाणी त्या काट्या जास्त कवरेज जात नाही, तिकडे जात नाही मी का तिकडे जात नाही कवरेज. कवरेज जाते हे इकडे भागात राहते कवरेज तिकडे. मग आपलं लाईव्ह काही बरोबर दिसू शकत नाही. तेवढं ते बरं झालं, मी एक डवरण करून टाकलं, डवरण ही चाळीशी करून टाकलं. नाही तर मग का खत मग डवरण तरी होऊ दे म्हणलं, एक मस्तपैकी डवरण करून टाकलं. त्यांना थोडीशी आपली जमीन थोडीशी थंडावा पकडून जायते. अशी आता गोष्ट आहे. आता काय म्हणा, आता गचाडा उपडतो आहे. चांगली पराठी केली भावांनो, आता का नशिबात आपलं गांडू आहे पहिल्यापासून. हे बघा, चांगली पराठी आपली. या रानाने झाडाझुडाने आपली पराठी खराब होते. एकरभर जेवढी वाहिली तेवढी. नावाल्या 1.5 एकर, पण 1.25 एकर, एकरभर आहे आपली पराठी. तिकडूनही पडीत आहे ना, तिकडूनही पडीत आहे. पण आता आहे बरी, खूप केली मेहनत यावर्षी. आता हे फवारताना हे आता हे ढेपलं लागू लागू पाय पुन्हा पळापळ होण्याचे लक्षण आहे आणि पायले दुखापत होण्याची शक्यता आहे. आता पुन्हा अशी ढेपलं कसतरी करून टाकली आता डबरनी. खराब गोष्ट राहते आता भावांनो शेतकऱ्याच्या जीवनातली. आता का सांगायचं का आता? का म्हणते? राम राम दादा, माळी vlog, धन्यवाद जी. लाईक केली म्हणते, धन्यवाद जी. छान आहे, धन्यवाद जी. पराठी चांगली वाढली दादा. हो जी, पराठी चांगली वाढली, पण काही ना काही दोष राहते आता जीवनामध्ये. त्यामुळे आता म्हणावं तसे काही अपेक्षित काही उत्पन्न देणंही नाही, पण आहे, बरी आहे आता. तर बरीच म्हणावं लागते आता, बरी म्हणून घ्यायचं आणि गुगमुगं राहायचं आता. अशी आता गोष्ट आहे आता. म्हणून आता वाईट म्हणून का फायदा? प्रत्येक वेळी आपण वाईटच म्हणायचं. लई पराठे उपडायचे आहे. हे बघा, हे जवळ जवळ पराठे टिकून असल्यामुळे पण का याले नाही, याले नाही बुंड. अशी आता कंडिशन आहे, पाहून घ्या तुम्ही. लई उपडायला राहिले आता, मला कामं धामं भरपूर आहे. आता उपडायला कधी वेळ भेटलं नाही. लई उपडलं तरी मी सुमित्राने काही उपडल्याच नाही पराठ्या, कारण तेल का वाटे ते आडाणी बाईची. हे बघा, भक्कम आहे जवळ जवळ पराठे. हे का जास्ती बनवू का सांगा की कोण जवळ जवळ हे कोण्या कामाचं हे झाड सांगा, हे कोण्या कामाचं हे झाड? अशी आता गोष्ट आहे आता.
सोबतच्याले लागू देत नाही फांद्या बोंड, स्वतः बोंड लागत नाही. अशी आता कंडिशन आहे. हे बाबा, हे झाड खराब झालं आणि हे झाड झालं खराब त्या एकामुळं. अशी आता कंडिशन आपल्या संपूर्ण संपूर्ण वावरामध्ये. अनेक गोष्टी आता. जास्तीत जास्त लाईक करत जावा भावांनो आमच्या व्हिडिओले, कमेंट करत जावा, शेअर करत जावा आमच्या व्हिडिओले, सबस्क्राईब करून ठेवा. कोण पाचच लोक पाहत आहे आपले भाऊ बंद, आपले पाचच लोक पाहत आहे. असं आहे ते. कारण तर आपण लाईव्ह करत नाही ना आपल्या चॅनलवर सध्या, त्यामुळे लई लोक आले नाही. 15 मला हाक मारते ते, हे कराली ते कराली, अडल्या पडल्या मला हाक मारते. आणि कायरात चाल म्हणलं तर येत नाही सोबती मला सोबती. कायरात चाल म्हणलं परक्याला लागत घेऊन पडून आपल्या गाडीवर, पण आम्ही जातो पैदल लागतं. अशी कंडिशन आहे आता. आम्ही काम पडलं का आम्हाला हाक मारते, काम पडलं का आम्हाला खत दे, हे दे, पैसे दे. कोंबडे त्याला फुकटमध्ये देतो, हात नाही देत थट. आता माझ्याकडे कोंबडं मी बोध द्यायला कोंबडं नाही खाल्लं, ते रोजचं कोंबडे खाते, तुझी भाजी देत नाही आम्हाला. आता आम्ही आता स्वतःच कोंबडे कापतो. आता जमलं उद्या कापतो, आता उद्या कापतो. आता अजिबात त्याला देत नाही. आता तेच कापून दे त्याला, देव अर्ध, आता नाही देत. पाहू आता काय होते तर. कबूल माणसाने साधं राहतं, सत्य राहतं. सत्यता ठेवली तर सत्य ठेवायचं म्हणा, सत्य काही ठेवायचं नाही आपण, पण खोट्याला मदत नाही करायची, सत्य असो का परकी असो. मी आता ठरवून टाकलं आता. आहे आता भावांनो, आता कसं तरी आता पराठी आपली अशी कंडिशन आहे आता. काय म्हणा आता, खराब गोष्ट आहे आता आपली. लाईव्ह कधी लाईव्ह लाईव्ह चालू होतं म्हणजे काव करा का तिकडे बदल बाहेर कोण नाही, तिकडे बदल बाहेर कोण नाही म्हणजे टेम्पो टाकलं लाईव्हमध्ये. त्या दिवशी लाईव्ह केलं तर त्या दिवशी सुमित्रा मोहितकर चॅनलवर बरं का हाक मारे. <laughs> खूप दिमागाचे आले. व्हिडिओ काढायला लागलो का झाला त्याला खूप जड पडत होते. गावातल्या लोकांचे होते जड पडत, नातेवाईकाचे होते जड पडत. व्हिडिओ काढायला लागलो का खूप जड ते लोकांना या पुढे जाते म्हणते का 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 बा हट. असे लोक या जगात भय भया लागले अशा लोकांचा, भयानक लागते. पण आता गरीब माणसं मी का मी तुम्हाला जास्त म्हणत नाही, तरी पण म्हणतोच मी रागाला तर श्रीमती पाहत नाही आली वरती मी. पण कधी कधी जास्त राग नसला तर नमतंही घ्यायला लागते मानले आपल्याला. हां, अति झालं का मग पाहून घेऊ म्हणतो आता, म्हणतो असं तर आला आता. मग आता खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता कसं आहे भावांनो, आपण काही काय म्हणते, आपल्या चॅनलवर आपण सध्या लाईव्ह येतच नाही म्हणा, आणि आलो लाईव्ह म्हणजे आपलं चॅनल काही प्रश्नोत्तरी नसते, म्हणून मी जास्त काही कमेंट वाचत नाही, कारण तर आपलं चॅनल इन्फॉर्मेटिव्ह असते, इन्फॉर्मेटिव्ह असं आहे ते. हे बघा, आता हे खत आहे, हे बघा खत, हे घेरजाचं झाड आहे, टमाटरचं झाड असं आहे. आता कवा लागते का आता भेटतं तरी अपेक्षा करा भावांनो, चांगली कमेंट करा, येऊ द्या म्हणा पाणी, चांगलं पाणी. आता पाणी तर येण्याची शक्यता नाही म्हणा, बा पाहून घ्या, काय येत नाही पाणी, काय राहिलं आकाशामध्ये आता, गेलं आमचं खत फुकट, काही खरं नाही, गेलं आमचं खत फुकट भावांनो. आता का म्हणावं, आता खराब गोष्ट आता भावांनो. खूप होऊ नये भावांनो, झोप नाही आली ना 2-4 दिवस मला, खूप होऊ नाही. आता मी चॅनलकडे दुर्लक्ष केलं, शेती चांगली बनवतो म्हणलं, चॅनलच्या भरोश्यावर का राहतं म्हणलं. आता चॅनलकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपलं चॅनल खराब झालं, हां, डेट झाल्यासारखंच झालं आपलं दुर्लक्ष केल्यामुळे. आता इकून तिकून पराठी चांगली बनवली ना, शेवट शेवट दगा दिला असं मला नातेवाईकांनी, त्यामुळे आपली पुन्हा झाली पराठी खराब. चांगली आणली, हत्ती गेला आणि शेपूटच राहिलं होता, शेपटासाठी आता आपली पराठी झाली खतम, शेपटासाठी. का नशीब म्हणा आमचं आता, अशी आता गोष्ट राहते. गडगुड आता लई गड नाही यापुढे आता आमचं, पुन्हा गळाचं, कारण तर आता ही पराठी पुन्हा पिवळी पडते आता आमची पराठी, आताच पिवळी आहे थोडीशी, थोडं मोठं खत देऊन पिवळी झाली आमची पराठी. का आता खतच नाही लागलं तर, लागलं असतं खत तर पिवळी जात नव्हती आमची पराठी. खूप खुश राहत होतो आपण जीवनामध्ये, चॅनलच्या भरोसे काही आपलं काही जीवन नाही होतं. आता मला पुन्हा नगद दिली, आता मला चॅनलकडे लक्ष द्यावं लागते. पण आता कसं आहे, एकदा चॅनल झालं खराब तर लवकर काही पुढे जात नाही चॅनल ते. किती प्रयत्न करा, काही टाका, चांगला व्हिडिओ टाका, चालतच नाही. त्याची रँकिंगच घटून जायची पहिलं. ज्याची रँकिंग घटली तर ते व्हिडिओ, ते चॅनल कधीच पुढे जात नाही जीवनामध्ये. मला अनुभव आहे चांगल्या चांगल्या चॅनलचा. माझ्या 4.5 लाख सबस्क्रायबर असलेले माझ्या चॅनल निकाल लागला होता, त्यावरून मला माहीत आहे पूर्ण अनुभव. माझ्यासारखे लई लोक आहे, त्यालासुद्धा अनुभव आहे. त्यावरून मी तुम्हाला सांगतो, यूट्यूबचं काम करायचं असेल तर कंटिन्यू करायचं, रोजचं व्हिडिओ टाकायचं, नाही तर करूच नाही माणसानं. आता का कोणतं करावं, इकडं आड तिकडं विहीर, कोणतं करा आणि कोणतं सोडा. हातचं गेलं, बट्यातलं गेलं आणि कुपातलं गेलं आणि तेल गेले, तूप गेले आणि हाती धुपाटणी आली. अशी आता माझी कंडिशन होऊन आहे आता.
ढेपलं तर ढेपलं रस्त्यावर अशी आहे भावांनो. हे बघा, आता हे ढेपलं मी आता थोडीशी गोल्ल गोल्ल करत करत आता बोलता बोलता गोष्टी सांगतो. काही बुजवून टाकतो पुन्हा हे आपले माती आपली. खत बुजवलं आता हे लागते का काय आम्हाला माहीत नाही. लई खताचा भुगा झाला, लई खत आपलं बुजवाचं राहिलं होतं, भुगा झाला आमच्या खताचा. लागते पण विश्वास नाही, पाणी येईन तरी. लागलं तर बरं होते, देव पाहिलं तर बरं होते. सत्य भावना आम्ही सत्य भक्ती करतो देवाची, पण आम्हाला देव नाही पाहत. खोट्या लोकांनी खोटी भक्ती करून देव पाहते. अशी आता कंडिशन राहते आता. देव चुकीचा आहे आजकाल या कलियुगामध्ये. सत्य लोकांना देवानं पण देव पावला पाहिजे, नाही पावत. काय का भानगड? नेहमी आपण देवाची भक्ती करतो, ओम नमः शिवाय म्हणतो, पण नाही पावत आपल्याला देव. लहानपणापासून पाहिलं, बरबाद झालं मी संपूर्ण वैवाहिक जीवनामध्ये बरबाद होऊन आम्ही. तर हे असंही होणं मी बरबाद. आता इकडं थोडीशी बरी आहे पात्या, कारण तर त्या सावलीपेक्षा एकडं जागा आमची जाते त्या झाडानं नुसती पराठी वाढते आणि झाड फळं कमी लागते. या इकडं वाली नाही पराठी पाहा, तर फळधारणा सोडून थोडीशी बरी आहे. पण आता हे खत लागत नाही, त्यामुळे म्हणावं तसं काही आपण उत्पन्न घेऊ शकत नाही आता. आहे फळधारणा बरी आहे इकडं. असं आता काय म्हणा, चॅनलकडे दुर्लक्ष करून आपण शेवटी चांगलं काम करायला लागलो होतो शेतीमध्ये. व्हिडिओ टाकणं बंद केलं ते आपण, शॉर्टही टाकू नये आणि मोठेही टाकू नये. पण आता उपाय नाही राहिला, आता टाकाच लागते आता आजपासून आता व्हिडिओ. असं आता का करायचं मग आता जीवनामध्ये आता हे जरा ते तरी भावानं पाच जाऊ आता आमचे व्हिडिओ येत जाईल. हे बघा काय येईल काय मग बोगस बोगस थैल्या भेटले आम्हाला सरकार गोल्ड नावाची. मग ज्यानं घेतलं म्हणे गावात पत्ता काढला ते सांगे हो ना, लोक घेत आहे म्हणे गावातले. गावात एकाने नाही घेतले ते पराठी, लेबल नव्हते त्या पराठीले सांगते असे लोक. ज्याने घेतली गेल्या वर्षी तोच सांगेन मला यात भेटला परवा, तुम्ही कोणती पराठी लावली म्हणे, हे लावली का म्हणलं सरकार गोल्ड म्हणलं. हो गेल्या वर्षी थोडीशी बरी होती म्हणे, पण यावर्षी लेबल नव्हतं मी घेतलीच नाही म्हणे, तोच सांगे म्हणे. असं त्याला आहे, असं काहीतरी सांगे, घेतली नाही म्हणे का यावर्षी लेबल नव्हतं. हो मग तसं काहीतरी सांगे वाटते. हे थोडंसं झाड बरं आहे, हे बघा दिसते का नाही तुम्हाला? हे बघा हे झाड बरं आहे थोडंसं, असे तरी लागली असते काही वाद नाही आता. अशी गळते आता.
आता कपाशीला आता रोगही लई आता येऊ नाही. हे बघा, खाली पहा कसा रोग आहे. बा फवाराचं होतं म्हणा, आता मला इच्छाच नाही आज फवारण्याची. मग आता तरी म्हणा, आता उद्या मला फवारावं लागणार. आता उपाय नाही आता. आता खत तर काही लागतच नाही. खत लागल्यावर फवारणी आवश्यक आहे 2-3 दिवसांना. पण पाणीच पडत नाही तर का पाणी वाट पाहत बसायची ना? आपली फवारणी रद्द करून टाकायची का आता आपण? करू आता काम आता आपलं. अशी आता गोष्ट आहे आता, आहे की का? बा काहीच नाही आता घ्या. आता हे झाड उपटूनच टाकायला लागते आता. पहिलंच आपले कपाशी जवळजवळ हे बोललं, पहिलंच आपली झाडं कमी आहे, बरोबर कमी. हां, ते तर हे उपडायला लागते त्या झाडं. आता जातो आता भावान तिकडं आता. दवा दाखवतो बा तुम्हाला आता. तो पाय, हे बघा, खत दिल्यामुळे तरी त्याची पराठी पहा आता किती फरक आहे. होऊन घ्या, हिरवी कंच पराठी आणि ते आमची पिवळी आहे, हिरवी कंच पराठी. मग लहान आहे, आमची मोठी आहे. कष्ट, जीवनामध्ये कष्ट पाहिजे. कष्टाशिवाय फळं नाही, कष्टाशिवाय माणूस पुढे जात नाही भावांनो. पहा किती फरक आहे. कष्ट, मेहनत हे कसं आणि पुन्हा खर्च पुन्हा. आपण तोंडाकडं नाही पाहत. आता आपला खर्च झाला कमी, म्हणजे आता यातून आता खत देणं बंद झालं ना. कोणीही पाणी देत नाही आमच्याकडं. आता पाणी आमच्याकडं आहे, भोवताली पाणी आहे, पण कोणी पाणी देत नाही. पण पाणी दिलं असतं तर आपले खत वाया जात नव्हतं. पण कोणी पाणी देत नाही. ह्या काहून पुढं जायचा? आमच्या गावात कोणी सहसा पाणी देत नाही. काही काही देते, देत नाही असं नाही, देते काही काही. मग ते म्हणावं तसं नाही देत. अशा गोष्ट आहे आता. चला आता भावांनो, आता ठेवतो, आता इथंच ठेवतो. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, आमच्या चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार जी.